हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला घरच्या घरी मस्त असा झणझणीत सोयाबीनची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर ही सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी इथं मी एक वेगळ्या प्रकारचं वाटण घेतलेलं आहे आणि ते वाटण कसं करायचं ते देखील मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग मस्त अशी झणझणीत सोयाबीनची भाजी बनवूया. तर सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी इथं मी 1 ते 1.5 वाटी सोयाबीन घेतलं आहे बघा. पहिल्यांदा तर गॅसवरती मी एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे बघा. त्या पातेल्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे 1 ते 1.5 ग्लास पाणी. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकले, छान असं मिक्स करून घ्यायचं. या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की यामध्ये बघा हा सोयाबीन टाकून घेणार आहे. हा सोयाबीन बघा 3 ते 4 मिनिटासाठी छान असा शिजवून घेणार आहे. सोयाबीन शिजत असताना यावरती जो फेस येतो तो फेस बघा मी पळीने काढून घेणार आहे. यावरचा फेस यासाठी काढायचा की सोयाबीनवर थोडीशी धूळ वगैरे बसली असेल, म्हणजे थोडासा कचरा वगैरे असेल तर तो या फेसमधून निघून जातो. तर बघा यावरचा मी फेस काढून घेतला आहे. इथं 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि आपला सोयाबीन देखील छान असा शिजून तयार झालेला आहे. आता या सोयाबीनमधलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते मी काढून घेणार आहे बघा. त्यासाठी इथं मी अशी जाळी घेतली आहे, म्हणजे ही चाळणी घेतली आहे. तुमच्याकडे जशी जाळी असेल तुम्ही ती यूज करा. आता या जाळीवरती बघा मी हा सोयाबीन काढून घेते. यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते खालच्या साईडला जातं. आता या सोयाबीनवरती मी वरतून थोडंसं थंड पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे काय होतं सोयाबीन आपला छान असा थंड होतो. तर बघा मस्त असं सोयाबीन थंड झाला की यामधलं बघा पाणी काढून घ्यायचं आहे. म्हणजे हाताने बघा असं व्यवस्थित असं दाबून बघा पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी काढून घेतल्यामुळं काय होतं सोयाबीनची भाजी मस्त आतपर्यंत मसाला जातो बघा. मी सगळं पाणी काढून घेतलं आहे. आता हा सोयाबीन बघा मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेतला आहे. तर सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी इथं मी एक खास वाटण करून घेणार आहे बघा. तर त्यासाठी बघा इथं मी थोडंसं सुक्कं खोबरं, 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना, थोडेसे डाळवे आणि थोडे खडे मसाले घेतलेत बघा. आता हे सगळं बघा मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आणि यामध्येच बघा मी एक टोमॅटो घेतला आहे. या वाटणामध्येच एक टोमॅटो मी कट करून टाकून घेते आहे. आता याचं बघा मिक्सरला आपल्याला छान असं बारीकसं वाटण करून घ्यायचं आहे, म्हणजे याची थोडं थोडंसं पाणी टाकून छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे बघा. तर बघा अशा पद्धतीची मी इथं मस्त अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता गॅसवरती बघा मी कढई गरम करायला ठेवली. या कढईमध्ये मी एक पळी तेल टाकले. आता या तेलामध्ये बघा जो आपण सोयाबीन घेतला होता तो सोयाबीन मी यामध्ये टाकून घेणार आहे. सोयाबीन आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. यामुळं काय होतं आपला जो सोयाबीन आहे याला जो विशिष्ट प्रकारचा वास असतो बघा तो निघून जातो बघा थोडंसं परतून घेतल्यामुळं. तर इथं मी 2 ते 3 मिनिटांसाठी बघा सोयाबीन छान असा परतून घेतलेला आहे. आता हा सोयाबीन बघा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर त्याच कढईमध्ये बघा मी 2 ते 3 पळी तेल टाकून घेणार आहे.
तेल छान असं गरम झालं की यामध्ये बघा मी 1 चमचा मोहरी, त्यासोबत 1 चमचा जिरे टाकले. पहिल्यांदा तर बघा जिरे आणि मोहरी मी छान अशी तडतडू देणार आहे. त्यानंतर यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकला आहे. त्यानंतर बघा 2 मोठ्या आकाराचे कांदे मी बारीक कट करून घेतले होते, ते कांदे यामध्ये टाकलेत. मस्त कांदा आपल्याला बघा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान असा फ्राय झाला की आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे बघा. आता हे वाटण बघा आपल्याला 3 ते 4 मिनिटासाठी मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे या वाटणाला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बघा मी 1 चमचा बेसनचं पीठ टाकले. बेसन टाकल्यामुळं काय होतं, आपली भाजी छान अशी दाटसर होते बघा. तर मस्त मी बेसन टाकले. आता हे सगळं आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. बेसन आपल्याला छान असं भाजून होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे बघा. तर इथं बघा आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये बघा मी 1 चमचा आपलं घरगुती जे काळं तिखट असतं साठवणीचं ते 1 चमचा काळं तिखट टाकले, त्यासोबत 1 चमचा लाल तिखट टाकले, त्यासोबत बघा 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा बघा मस्त असा गरम मसाला टाकलाय. आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे हे मसाले आहेत ते बघा या वाटणामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा वाटण करून घेतलं होतं त्या भांड्याला बघा थोडासा मसाला शिल्लक राहिला आहे, त्यामुळं त्याच भांड्यामध्ये बघा मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे, छान मिक्स केलं आणि ते पाणी बघा मी या भाजीमध्ये टाकून घेतले. यामुळं काय होतं, आपला मसाला देखील वाया जात नाही आणि इथं दुसरं पाणी यूज करायची गरज पडत नाही. तर बघा हे पाणी टाकून मी छान असं मिक्स करून घेतलं आहे. मस्त बघा आता ही भाजी छान अशी मस्त तेल सुटेपर्यंत 1 ते 2 मिनिटासाठी शिजवून घ्यायची बघा. इथं बघा आपल्या भाजीला किती छान असं तेल सुटायला लागले. आता यामध्ये जो आपण शिजवून घेतलेला सोयाबीन होता तो यामध्ये टाकून घेते. व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहे बघा. किती छान असा आपला सोयाबीन दिसायला लागलाय बघा. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. इथं मीठ शक्यतो थोडंसं कमी टाका, कारण आपण सोयाबीन शिजवताना देखील यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं, त्याच्या अंदाजाने थोडंसं मीठ कमी टाका. मस्त मीठ टाकून बघा याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये बघा मी थोडंसं एक्स्ट्राचं पाणी टाकून घेते. इथं बघा इथं मला जास्त रस्सा बनवायचा नाही, त्यामुळं मी अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे. पण तुम्हाला जर जास्त रस्सा बनवायचा असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बघा मस्त पाणी टाकून ही भाजी मी 2 ते 3 मिनिटासाठी परत एकदा शिजवून घेणार आहे बघा. मस्त भाजीला बघा किती छान अशी तर्री आलेली आहे, मस्त रंग देखील सुंदर असा आलेला आहे बघा.
इथं आपली मस्त अशी चमचमीत सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. आता यावरती मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहे बघा. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत, तंदूरसोबत किंवा नानसोबत देखील खाऊ शकता. खायला प्रतिम अशी लागते बघा. तर भरपूर प्रोटीन्सयुक्त सोयाबीनची भाजी तयार आहे. ही भाजी मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते बघा. मस्त अशी आपली सोयाबीनची भाजी तयार आहे बघा. दिसायला सुद्धा किती सुंदर अशी दिसायला लागली आहे आणि जशी दिसतीये त्यापेक्षा चवीला प्रतिम अशी लागते. मस्त गरमागरम सोयाबीनची भाजी तयार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील ही सोयाबीनची भाजी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.